स्वर्गीयवासी संसदरत्न खासदार Rajiv Satav यांच्या जयंतीनिमित्त वसमत शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात आले. स्वर्गीयवासी संसदरत्न खासदार Rajiv Satav यांच्या जयंतीनिमित्त शहर काँग्रेस कमिटी, तालुका काँग्रेस कमिटी वसमतच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस श्री अब्दुल हफीज रहमान यांच्या मार्गदर्शनाखाली व काँग्रेस पक्षाचे नेते श्री डॉक्टर MR Kyatamwar, सीमा हफीज, प्रदेश सरचिटणीस महिला काँग्रेस यांच्या प्रमुख उपस्थित दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी वसमत येथे सकाळी 9 वाजता त्यांना आदरांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर 10 वाजता छत्रपती शाहू महाराज निवासी मतिमंद विद्यालय, कौठा रोड, वसमत येथील विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राजाराम खराटे, तालुका अध्यक्ष काँग्रेस, शेख अलीमुद्दीन, शहराध्यक्ष नदीम सौदागर, नगरसेवक काँग्रेस राजकुमार येंगडे, प्रदेश उपाध्यक्ष अनुसूचित विभाग काँग्रेस नसीर अहमद कुरेशी, माजी नगरसेवक डॉक्टर नजीब शेख, कामनराव मुळे, उपाध्यक्ष तालुका आंबा कदम, उपाध्यक्ष तालुका गोरख पटेल, लक्ष्मण भोसले, तालुका अध्यक्ष सेवादल काँग्रेस शेख अहमद, गिरी सरपंच अरविंद कठाळे, मो वसीम बागवान, अध्यक्ष युवक काँग्रेस व इतरही मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डॉक्टर क्यातमवार यांनी माध्यमांशी संवाद साधला.
2024 रोजी स्वर्गीय Rajiv Satav साहेब यांच्या जयंतीनिमित्त तालुका अध्यक्ष राजारामजी खराटे आणि शहर अध्यक्ष काँग्रेस शेख अलीमुद्दीन यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही राजर्षी शाहू अपंग विद्यालय येथे विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे पण हा कार्यक्रम झालेला आहे, परंतु आम्हाला खंत अशी वाटते की जे आपले नेते होते, जे नेत्यांनी आपल्याला Rajiv Satav साहेबांनी जे काम केलेलं आहे, आजही आम्हाला त्यांची आठवण येते की जनमानसासाठी त्यांनी काम केलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल की शेतकरी आंदोलन जे एक वर्ष चालत होतं, त्याची सुरुवातसुद्धा माननीय स्वर्गीय Rajiv Satav साहेबांनी केली आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून दिला. कारण त्यावेळेला सुरुवात करताना कोणीही तयार नव्हतं, पण सातव साहेबांनी जे आंदोलन सुरू केलं, शेतकऱ्याचे काळे कायदे त्यांनी कॅन्सल केले. थोडक्यात त्यांचं काम हे जनमानसासाठी होतं, काँग्रेसचं काम हे आम आदमीसाठी होतं, हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे. त्याची आठवण आम्हाला वेळोवेळी येते. जयंतीनिमित्त सर्वांना मी या आदरांजली अर्पित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.